हॅलो ऑल, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या Dream M P S C study blog या चॅनलवरती. तर दोन तीन दिवस झाले मी काही ब्लॉग शूट केलाच नाही आणि अपलोडही केला नाही. तर आपला राज्यसेवेचा मेन्सचा अभ्यास सुरू आहे, त्याचसोबत अंमलबजावणीसुद्धा मी जॉईन केलेला आहे, तुम्हाला माहितीच आहे. बरेच जण त्यावरतीही प्रश्न विचारतात. तर हा मिथुन पवार सरांचा मेंटरशिप प्रोग्राम आहे आणि यामध्ये सर प्री मेन्सची तयारी करून घेत आहेत. तुम्हाला जर जॉईन करायचं असेल तर एक संधी आहे, तुम्ही जॉईन करू शकता. सरांनी आजच ग्रुपवरती मेसेज टाकला की मोजक्या लोकांना प्रवेश दिला जाईल म्हणून, तर तुम्ही त्यांच्या telegram channel पहा, त्याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईल.
डिस्क्रिप्शनमध्ये देईल.
त्याचसोबत आपलं जे काही telegram channel आहे Dream M P S C नावाचं, तर त्यावरती सुद्धा मी तो मेसेज फॉरवर्ड केलेला आहे. तर दोन्ही चॅनलच्या लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते. तर इथे मी भूगोलाचा प्रश्न लिहित होते आणि भूगोल आता ऑलमोस्ट कंप्लीट होत आलेला आहे. एक दोन दिवस अजून चालेल असं सरांचं म्हणणं आहे आणि संडेला टेस्ट पण असणार आहे. आता दर संडेला सर टेस्ट घेणार आहेत. एक लक्षात घ्या, आपल्याला जितकी जास्त लिहिण्याची प्रॅक्टिस असेल ना तितकं ते चांगलं होणार आहे. आणि माझे जे प्रश्न आहेत ना ते निबंधासारखे लिहिले जात आहेत, म्हणजे त्यातली जी इन्फॉर्मेशन आहे ती प्रॉपर होत नाही आहे. एक निबंध आपण जसा लिहितो मनाने तसेच उत्तरं होत आहेत.
तेच उत्तर होत आहेत.
तर त्यामध्ये आपल्याला जर का जिवंतपणा आणायचा असेल किंवा प्रॉपर उत्तर हवं असेल तर वाचन वाढवावं लागेल आणि उत्तर लिहिताना त्या निबंध नाही वाटला पाहिजे. प्रत्येक शब्द जो आहे तो आपल्या प्रश्नाशी रिलेटेड असला पाहिजे, त्यातून प्रश्न न हलता. म्हणजे आता एकशे पन्नास शब्दामध्ये जर का आपल्याला एखाद्या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे तर त्यामध्ये आपल्याला कुठलेही हलके फुलके शब्द चालणार नाहीत. आता हलके फुलके शब्द म्हणजे काय, ज्यांना रायटिंग करायचीच नाही आहे त्यांच्यासाठी नाही आहे, परंतु जे रायटिंगची आता प्रॅक्टिस करतील किंवा जे क्लास नाही लावणार आहेत, स्वतः प्रॅक्टिस करणार आहेत, तर त्यांनी एक लक्षात ठेवायचं की जेव्हा आपण उत्तर लिहितो तर त्या उत्तरामधला प्रत्येक प्रश्न किंवा प्रत्येक शब्द जो आहे तो त्या उत्तराशी रिलेटेड असला पाहिजे, न की आपण जसं आपलं निबंध लिहित असतो त्यात कसं आपण एखादं उदाहरण टाकतो किंवा आपल्या मनानुसार भाषा त्याची असते, तर तितकीशी वरवरची भाषा आपल्या उत्तरांची असू नये हे तरी आता लक्षात आलेलं आहे आणि त्यानुसारच आता उत्तरं लिहिण्याचा सराव इथं मी करणार आहे. भूगोलाचा आमचा आता ऑलमोस्ट कंप्लीट होईल आणि त्यानंतर इतिहास स्टार्ट होईल. तर इतिहासामध्ये तर तसा खूप स्कोप आहे, तिथे आपण मनाने लिहिल्यासारखेच उत्तरं ते होणारच आहेत, कारण शेवटी इतिहास म्हणजे एक स्टोरीच आहे आणि त्या स्टोरीतलंच आपल्याला लिहायचं आहे. भूगोलामध्ये जरी संकल्पना असतात, विज्ञानामध्ये म्हणा भूगोलामध्ये म्हणा, हे जे काही टेक्निकल विषय आहेत त्याच्यामध्ये आपल्याला तिथं प्रॉपर लिहिणं आवश्यक आहे. प्रत्येक विषयाची एक वेगळी डिमांड असते आणि त्यानुसार आपल्याला जावं लागणार आहे. तर इतिहास विषय जेव्हा स्टार्ट होईल तेव्हा त्याच्यामध्ये असे उत्तरं येतील, परंतु भूगोलाच्या बाबतीत आपल्याला लिहिताना अतिशय लक्ष ठेवून किंवा प्रॉपर गोष्टी वाचून मगच लिहायचं आहे. आणि माझ्या लक्षात आलं की उत्तरं असे का होत आहेत, तर वाचन जे आहे ते साध्या पुस्तकातून झाल्यामुळे. तर भूगोलासाठी आपल्याला नकाशेसुद्धा आवश्यक आहे, त्यामुळे मी या टेन्सिल विकत आणल्या आहेत. पहा, एक भारतासाठी आणला आणि एक जगाचा आणला. या टेन्सिलचा वापर करून आता सराव करता येईल आणि आपल्याला उत्तरामध्ये नकाशे काढायचे आहे तर ते थोडेसे प्रमाणशीर येतील. सरांचं म्हणणं होतं तुमचे नकाशे थोडेसे प्रमाणशीर येत नाही आहेत, तर या टेन्सिलच्या माध्यमातून त्याचा सराव चांगला करता येईल.
येत नाहीयेत.
त्यासोबत मी एक कॅलेंडरसुद्धा आणलेलं आहे छोटं, तर यामधून आपल्याला दिवस पाहायला आणि आपल्याला एक प्लॅन करायला सोपं जाईल, त्यासाठी हे छोटंसं एक कॅलेंडरसुद्धा मी घेऊन आलेली आहे. आणि आता सुरू आहे माझं करंट करणं. तर करंटसाठी हे सिम्प्लिफाईडचं तीन महिन्यांचं पुस्तक आहे, छत्तीसावा अंक आहे, सरांनी आम्हाला सांगितला होता. आता या अंकामधल्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या वाचायच्या आहेत, परंतु माझे जे सुरुवातीचे टार्गेट आहेत, मी let join केलं त्यामुळे पूर्वसाठी जे असणारा अंमलबजावणी प्रोग्राम आहे तर त्याचे सुरुवातीचे जे टार्गेट आहेत ते माझे राहिलेले आहेत. आणि ग्रुपच्या सोबत चालायचं असेल तर जे सर देत आहेत तिथून स्टार्ट करावं लागणार आहे. त्यामुळे मी सर जे सांगतायत तो चॅप्टर करत आहे आणि मागचे चॅप्टर मला एक्स्ट्रा वेळ काढून तेव्हा कव्हर करावे लागतील, कारण की आत्ता जर का मागचे करत बसली तर मग पुढचं परत पेंडिंग राहील आणि हे पेंडिंग राहण्या राहण्यात मग इतकं बर्डन वाटतं की आपल्याला आपण खूप मागे पडलो आहे असं वाटतं. त्यामुळे असं कुठल्याही गोष्टीचं टेन्शन न घे न घेता आपल्याला अभ्यास करायचा आहे. तर आजच्या दिवसात माझ्या मुलीला ट लस दिली होती आणि तिची व्हॅक्सिन असल्यामुळे अडीच महिन्याची ती आता झाली, तर त्यामुळे ती खूप रडत होती आणि पूर्ण दिवस तिच्यामध्ये आजचा गेला, त्यामुळे एवढा काही प्रॉपर अभ्यास झाला नाही. परंतु आता रात्री जर का ती शांतपणे झोपली, मागच्या वेळेनं जेव्हा तिला लस दिली होती तेव्हा ती दिवसा रडली होती, परंतु रात्री शांत झोपली होती. तर आज जर का अशी झोपली ती रात्री तर मग मात्र अभ्यास करता येईल आणि आता तिच्यानुसारच टाईमटेबल असणार आहे. तर तुम्हाला तुमचा प्लॅन कसा करायचा यासाठी एक ऑप्शन मला सांगायचा होता, तो म्हणजे चॅट जी पी टी. तुम्ही ऐकलं असेल चॅट जी पी टीबद्दल. तर त्यावरती तुम्ही जर का असं विचारलं की मला आजचा माझ्या दिवसाचा टाईमटेबल बनवून द्या, मी एम पी एस सीचा अभ्यास करते किंवा मी कंबाईनचा अभ्यास करते, असं प्रॉपर एक्झामचं जरी सांगितलं तरी तसे ऑप्शन तुम्हाला किंवा तसे प्लॅन तुम्हाला चॅट जी पी टीवरती बनवून मिळतात. कोणी जर वापरत नसेल तर त्यांनी नक्की डाउनलोड करून वापरून पहा. आपण जसं सर्च इंजिन वापरतो गुगलसारखं तसंच ते आहे, परंतु त्याच्यावरती आपल्याला प्रॉपर एका गोष्ट विचारली तर त्याचंच सांगतात. गुगलवरती कसं आपल्याला चार पाच रिझल्ट येतात, खूप सारे रिझल्ट येतात आणि मग त्यातला कुठला सिलेक्ट करायचा, कसं पाहायचं ते लक्षात येत नाही बऱ्याच जणांना. परंतु चॅट जी पी टीवरती मात्र आपल्याला प्रॉपर गोष्टी मिळतात, त्यामुळे मग तुम्ही तिथे जाऊन प्रॉपरली एखादी गोष्ट सर्च करू शकता. इवन भूगोलासाठी आकृत्या असतील किंवा एखादी आकृती मनाने तयार करता येत नसेल तर आपण त्याला तशी जर का कमांड दिली तर ते आपल्याला तयार करून देतात. इवन त्याच्यामध्ये चेंजेस काही असले ते सांगितले तर त्या डायग्राममध्ये तेही चेंजेस करून देतात. त्याचसोबत तुम्हाला जर का एखादा लिंक पाहिजे असेल एखाद्या एक्झामबद्दल, कुठल्या यूट्यूब चॅनलची म्हणा किंवा एखाद्या पुस्तकाची म्हणा किंवा सिलेबस पाहिजे असेल तर त्या सगळ्या गोष्टीच्या लिंक तुम्हाला तिथे मिळू शकतात. तर तुम्ही वापरा. मी एखादा व्हिडिओ बनवेल याच्यावरती की कशा प्रकारे ते सर्च करायचं वगैरे, परंतु सोपं आहे. जसं गुगलवरती करता तुम्ही तसंच तुम्ही इवन आपण जसं एखाद्या मित्राला बोलतो तसं जरी बोलले ना त्याच्यासोबत तर तुम्हाला त्याचे रिझल्ट तिथं मिळून जातील आणि त्याचे उत्तरं तुम्हाला तसे लिहिता येतील. सो अशा प्रकारे तुम्ही त्याचा वापर करू शकता. नक्की ट्राय करून पहा, ज्यांच्या ज्यांच्या मोबाईलमध्ये असेल त्यांनी त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. आता जे टायमरच्या ॲपबद्दलही बरेच जण विचारतात, मी जे वापरते ते जायंट स्टॉपवॉच नावाचं ॲप आहे, बरेच जणांना लिंक दिलेलीसुद्धा आहे. तुम्ही सर्च केलं ना तर ते सहज मिळून जातं प्ले स्टोअरवरती. तर आता त्याचा वापर कसा करायचा, तर तर ते तुम्हाला वापरून तुम्ही किती ॲक्च्युअल अभ्यास करताय ते लक्षात येईल. आणि आपण तसं आपल्याला वाटतं की आपण दिवसभर अभ्यास केला, परंतु आपण काही दिवसभर अभ्यास नसतो करत, त्यातला काहीच वेळ आपला अभ्यास होतो आणि बराचसा वेळ वाया जातो, तर तो आपण काउंट नाही करत. परंतु अशा ॲपच्या वापरामुळे आपल्या अभ्यासातलं जे काही काय म्हणता येईल ॲक्च्युअलनेस आहे तो वाढेल आणि आपल्याला लक्षात येईल की आपला किती अभ्यास होतो आहे. आता तुम्ही जर का या वर्षीची जे काही I A S आहे फर्स्ट रँकवाली शक्ती दुबे, तिचा जर का इंटरव्ह्यू पाहिला असेल ना, डी के टीवरता पहा, दिल्ली नॉलेज ट्रॅक, त्यांनी सांगितलेलं आहे की जर का तुम्हाला टॉपर सांगत आहेत की तुम्हाला आठ ते दहा तास अभ्यास करावा लागेल, तर मग तुम्ही दोन तीन तास अभ्यास करून तुमचं कसं काय होईल. आणि तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी त्या व्हिडिओमधून लक्षात येतील. राज्यसेवा करणाऱ्यांनी तर नक्की तो व्हिडिओ एकदा पहा, जेणेकरून तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी त्यामधून क्लिअर होतील. हार्डवर्क करावंच लागणार आहे. ह्या ज्या एक्झाम आहेत यांना हार्डवर्कची गरज आहे. हार्डवर्क म्हणजे काय, सात ते आठ तास अभ्यास केल्याशिवाय तुमचे टार्गेट पूर्ण होतच नाहीत. तुम्ही जर का एक दोन तास अभ्यास करत असाल किंवा म्हणत असाल की मी गृहिणी आहे, मी जॉब करत आहे आणि जॉब करून मी मी चार तासातच आठ तासाचा अभ्यास करते, तर असं काहीच नसतं होत. चार तासात चारच तासाचा अभ्यास होतो. त्यामुळे आपल्याला प्रॉपर सगळ्या गोष्टी कराव्या लागतील. तर तो व्हिडिओ पहा, त्याच्यामधून मोटिवेशन पण मिळेल आणि थोडीशी एक आयडियासुद्धा येईल. तुमचा प्लॅन काय चुकतोय, कुठे आपली चूक होते, ह्या सगळ्या गोष्टी लक्षात येतील. त्यानुसार तुम्हाला तुमचा जे काही अभ्यासाचा प्लॅन आहे ते करता येईल आणि काही गोष्टी चुकीच्या होत असतील तर त्या बदलता येतील. त्यासाठी तो व्हिडिओ पहा, त्याच्या माध्यमातून बऱ्याचशा गोष्टी तुम्ही तिथे शिकू शकाल. आपल्याला आपल्याला फायद्याच्या गोष्टी त्यातून घ्यायच्या आहेत, बाकीच्या गोष्टी तुम्ही सोडून द्या. कंबाईन करत असाल, राज्यसेवा करत असाल, सगळ्या तिथे तुम्हाला त्या गोष्टी लागू करता येतील आणि चांगल्या प्रकारे आपला अभ्यास कसा होईल हेच तुम्हाला त्यातून घ्यायचं आहे.
तर अशा प्रकारे आजच्या दिवसाचं रुटीन गेलं. कुठला दिवस कसा येईल आता तर सांगता येत नाही आणि गृहिणींच्या म्हणा किंवा ज्या घरी राहून मुली अभ्यास करतात त्यांच्या लाईफमध्ये तर प्रत्येक दिवस अनप्रेडिक्टेबल आहे. त्यामुळे कशाप्रकारे आता स्टडी कंप्लीट होईल हे चॅलेंजिंगच आहे. परंतु आता ती शांत आहे, त्यामुळे ती झोपलेली आहे. तर कदाचित रात्रीही झोपेल, कारण मागच्या वेळी जेव्हा तिला व्हॅक्सिन झालं तेव्हा पण ती रात्री शांत झोपली, त्यामुळे आजही ती झोपेल असे आता अपेक्षा करूया. पाहूया आता संध्याकाळी कसा अभ्यास होईल ते मी उद्याच्या ब्लॉगमध्ये शेअर करेल. रेग्युलर ब्लॉग्स आपले येत राहतील, त्यामुळे चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओ आला की त्याचं नोटिफिकेशन येईल. So thank you so much for watching. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.